ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
टोरंट फार्माच्या वार्षिक बैठकीत राकेश पाटील यांना सर्वोत्तम व्यवस्थापक पुरस्कार. टोरंट फार्मा ही भारतातील एक नामांकित आणि प्रतिष्ठित औषध निर्माता कंपनी आहे. कंपनीच्या वार्षिक बैठकीत राकेश पाटील, नाशिक यांना सर्वोत्तम व्यवस्थापक पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. हा पुरस्कार राकेश पाटील यांच्या कठोर परिश्रम, समर्पण आणि उत्कृष्ट कामगिरीसाठी देण्यात आला आहे. टोरंट फार्मासारख्या प्रतिष्ठित कंपनीमध्ये सर्वोत्तम व्यवस्थापक म्हणून निवडले जाणे हे त्यांच्या क्षमता आणि नेतृत्वगुणाचे प्रतीक आहे. राकेश पाटील यांनी अनेक वर्षापासून टोरंट फार्मा कंपनीत विविध जबाबदाऱ्यांवर काम केले आहे आणि त्यांनी प्रत्येक पदावर आपली उत्तम कामगिरी सिद्ध केली आहे. ते एक प्रेरणादायी नेता आणि कुशल व्यवस्थापक आहेत, ज्यांनी कंपनीच्या यशासाठी मोठे योगदान दिले आहे. राकेश पाटील यांच्या यशासाठी आणि टोरंट फार्माच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा. पुरस्कार स्वीकारताना राकेश पाटील म्हणाले, हा पुरस्कार मला माझ्या सहकाऱ्यांनी दिलेल्या अमूल्य पाठिंब्यामुळेच मिळाला आहे. त्यांच्या प्रोत्साहनाशिवाय हे शक्य नव्हते. मला टोरंट फार्माचा भाग बनवण्याचा आणि कंपनीच्या यशासाठी योगदान देण्याचा अभिमान आहे. टोरंट फार्मा कंपनीचे उपाध्यक्ष, सेल्स आणि मार्केटिंग आणि संजय सिंग म्हणाले, राकेश पाटील हे टोरंट फार्माचे एक मौल्यवान सदस्य आहेत. ते एक उत्कृष्ट व्यवस्थापक आणि प्रेरणादायी नेता आहेत. त्यांनी कंपनीसाठी केलेल्या योगदानाबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि पुढील प्रवासात त्यांना शुभेच्छा देतो. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज. मुख्य संपादक प्रदीप पाटील.